नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. श्री रेवणसिद्ध पालखी दिंडी विट्यातून पंढरपूरकडे रवाना. मूळची विटा येथील, परंतु आता श्री रेवणसिद्ध पालखी सोहळा आषाढी पायीवारी असंडोली गगनबावडा ते पंढरपूर असे नामकरण झालेली पायी दिंडी नुकतीच विटा येथे पोहोचली होती. यावेळी संपूर्ण विटेकरांनी या पालखी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी महिला वर्गानेही मोठा सहभाग घेतला होता. यामध्ये रांगोळीसह फुगडी घालून श्रींची सेवा करण्यात आली. श्री स्वामी समर्थ चैतन्य दिंडी व श्री रेवणसिद्ध पालखी सोहळा यांच्या संयुक्त विद्यमाने ही आषाढी पायीवारी दरवर्षी रवाना होत असते. यावेळी या दिंडीला 25 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे यावर्षी रौप्य महोत्सव वर्ष म्हणून ही दिंडी साजरी करण्यात येत आहे. या दिंडीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने वारकरी सहभागी होत असतात. विठुरायाचा नामगजर करीत हे सर्व वारकरी आषाढी वारीसाठी नुकतेच विट्यातून रवाना झाले आहेत. यामध्ये वयोवृद्ध, ज्येष्ठ, महिला त्याचप्रमाणे तरुणही मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील सर्वांना सहभागी होता यावे यासाठी ही दिंडी सुरू करण्यात आली होती. त्यावेळी अवघे 5 ते 10 वारकरी होते, परंतु आता शेकडोंच्या संख्येने प्रचंड असा प्रतिसाद या सर्व वारकरी मंडळींचा तसेच भक्तांचा मिळत आहे. तसेच या दिंडीमध्ये दररोज श्रींचा महाअभिषेक, त्याचप्रमाणे सकाळ संध्याकाळ महाआरती, हरिपाठ, पठण, त्याचप्रमाणे भजनाचा कार्यक्रमही नियमित केला जातो. यामध्ये सर्व वारकरी भजनामध्ये दंग झालेले पाहायला मिळतात. या पायी दिंडीचे सर्वच ठिकाणी मोठ्या आनंदाने व उत्साहाने स्वागत केले जाते. त्याचवेळी काही भक्त मंडळी या वारकऱ्यांसाठी विविध प्रकारची सेवा करीत असतात. या दिंडीचे सर्व पुढील मुक्काम हे खरसुंडी, आटपाडी, दिघंची, महूद, कोर्टी मार्गे पंढरपूर येथे पोहोचणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.